बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता devendra tungenwar यांचा सेवा गौरव थाटात संपन्न. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी श्री राजेंद्र तुंगेनवार यांचा nirop samarambh कार्यक्रम himayatnagar येथील कार्यालयात शनिवार दिनांक एकतीस मे रोजी थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभारी उपविभागीय अधिकारी तथा शाखा अभियंता मारुती डांगे यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून शासकीय गुत्तेदार सुरेश पळशीकर, पोलीस निरीक्षक अमोल भगत, गुत्तेदार विकास पाटील देवसरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. उपविभागीय अधिकारी तुंगेनवार यांनी himayatnagar येथील उपविभागीय अधिकारी पदाचा कार्यभार सांभाळल्यापासून पूर्ण साडेतीन वर्षाचा कार्यकाळ यशस्वी पूर्ण केला. त्यांच्या कार्यकाळात अत्यंत महत्त्वपूर्ण कामे झाली असून पोलीस वसाहत, तहसील व बांधकाम कार्यालय, निवासी इमारत, न्यायालय, पैनगंगा नदीवरील दोन पुलांची कामे यासह तालुक्यातील ग्रामीण भागाला जोडणारे विविध रस्ते, सभागृह, इमारती आदींचा समावेश आहे. सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना कुटुंबाप्रमाणे वागणूक देऊन दिलेली सेवा नेहमी आठवणीत राहील अशा शब्दात आठवणींना उजाळा देत उपस्थितांनी पुढील दीर्घायुष्यासाठी उपविभागीय अधिकारी devendra tungenwar यांचा सपत्नीक स्वागत सत्कार करून सेवानिवृत्तीबद्दल शुभेच्छा दिल्या. यावेळी कनिष्ठ अभियंता राहुल वाघमारे, कनिष्ठ अभियंता प्रकाश मोटेगर, कनिष्ठ अभियंता विजय बागडे, कनिष्ठ अभियंता नरेंद्र नव्हाटे, सहाय्यक अभियंता सुरेश कंधारकर, वरिष्ठ लिपिक श्री नाईक, वरिष्ठ लिपिक श्री चव्हाण, वरिष्ठ लिपिक बोक्से, वरिष्ठ लिपिक कवाणकर, कनिष्ठ लिपिक गणेश माझळकर, भांडारपाल वाठोरे, गुत्तेदार निलेश सूर्यवंशी, गुत्तेदार जुनेद भाई, गुत्तेदार विक्रांत देशमुख, गुत्तेदार नावीद भाई, गुत्तेदार राजू झरेवाड, आशिष सकवान, पत्रकार अनिल मादसवार, मनोज पाटील, छायाचित्रकार श्रीनिवास बोंपिलवार आदींसह अनेकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सुरेख असं सूत्रसंचालन व आभार अभियंता रामेश्वर कंदलवाड यांनी मानले.